मी तर सिद्ध आहेच.
आणि मग काय, भीषण युद्धाला सुरुवात झाली. बलाढ्य कुंभकर्णानं सारं कौशल्य पणाला लावलं, परंतु प्रभू रामचंद्रांच्या सामर्थ्यापुढे त्याचा प्रभाव पडू शकला नाही. अखेर महान धनुर्धारी प्रभू श्रीरामांनी दिव्य मंत्र जपून एक बाण काढला. धनुष्याला लावून प्रत्यंचा ओढली, वेध घेतला आणि बाण सोडला. त्या बाणानं कुंभकर्णाचा एक बाहू खंडित केला. खांद्यापासून एक हात वेगळा झाला आणि कुंभकर्ण तळमळला. तोवर श्रीरामांचा दुसरा अमोघ बाण धनुष्यावर चढला होता, तोही सणसणत आला. कुंभकर्णाचा दुसरा शक्तिशाली बाहूही तुटला. कुंभकर्ण वेदनेनं कळवळू लागला, पण त्याचा शेवटचा क्षण बाणाच्या टोकावर खोचून वीरश्रेष्ठ श्रीराम सिद्ध होत. महाप्रभावी प्राणघातक महासंहारक अर्धचंद्राग्र त्या बाणाने अजस्त्र महाशक्तिशाली कुंभकर्णाचं मस्तक छेदून आभाळात भिरकावून दिलं, जे महासागराच्या तळाशी जाऊन ते विसावलं. प्रभू रामचंद्रांनी अखेरच्या बाणानं कुंभकर्णाच्या नाभीचा वेध घेतला आणि त्याची कटी छेदली. कुंभकर्णाचा देह विलग झाला, निष्प्राण झाला. जागेपणी त्रिखंडाला त्राही भगवान करून सोडणाऱ्या अत्याचारी रावण बंधूची दुष्ट छाया रामकृपेनं नष्ट झाली. आणि आनंदून गेलेला देवदेवता, यक्ष, किन्नर, गंधर्व आणि त्रैलोक्यातल्या पुण्यात्म्यांनी विजयी वीर श्री रामचंद्रांवर भरभरून पुष्पवृष्टी करीत मुक्त कंठाने जयघोष केला.
दुष्ट विदारक, असुर संहारक.